नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या तुमच्या आवडत्या आणि लाडक्या YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, एक नवीन उपक्रम म्हणा किंवा एक नवीन पायंडा आपण घालण्याचा प्रयत्न करतोय. एक छोटे छोटे दहा पंधरा मिनिटाचे एक व्हिडिओ जे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत आणि जे पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर तुम्हाला आणखीन याबद्दलची माहिती मिळेल किंवा ते अगदी आठवणीमध्ये किंवा त्याच्याबद्दलची अतिरिक्त माहिती मिळाल्यामुळे त्याच्याबद्दलची जी काही दुविधा मनस्थिती आहे की बाबा हे कोणाच्या काळात झालं, कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे इतिहास जर आपण पाहिला तर वर्ष, नाव याचा सगळा गोंधळ उडून जातो. त्यामुळे आपण काय करूया, थोडंसं सोपं करण्याचा प्रयत्न करूया, बरोबर की नाही. यासाठी एका व्हॉईसरॉयबद्दलची माहिती घेऊन आलोय, कारण त्याच्या काळामध्ये बऱ्याच काही घटना घडल्या होत्या आणि त्या घटना आपल्याला बऱ्याच वेळेला परीक्षेमध्ये विचारल्या जातात. मग ती तुम्ही कुठलीही परीक्षा घ्या, त्या परीक्षेसाठी तुम्हाला अत्यंत उपयुक्त होणार आहे. तर असाच एका व्हॉईसरॉयची माहिती मी आज घेऊन आलेलो आहे. शेवटपर्यंत पाहिलं तर मात्र तुम्हाला संपूर्ण कळेल, पण नुसतं बघितलं आणि नुसतं एक दोन मिनिटं पुढे पुढे गेलात आणि नंतर सोडून दिलं तर मग काही कळणार नाही. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की शेवटपर्यंत पहा, दहा पंधरा मिनिटं असं पण आपण फालतूचे रील आणि <coughs> व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही बघतच असता. तर आपला हा दहा मिनिटाचा मला वाटतं त्या रीलपेक्षा आपण असं बघितलं तर आपल्या येणाऱ्या परीक्षांमध्ये रीलपेक्षा हेच प्रश्न येणार आहेत आणि ते आपल्याला आपलं ध्येय, आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी असणार आहे. तर आपण सुरुवात करूया. इथे जो मी व्हॉईसरॉय घेऊन आलेलो आहे त्या व्हॉईसरॉय अत्यंत महत्वाचा आहे, कारण या काळामध्ये बऱ्याच काही घटना घडल्या होत्या. इथे तुम्हाला नाव दिसतच असेल या सोंडक्याचं, मी सोंडकाच म्हणतो यांना, काय बरं, lord curzon. हा हा lord curzon याचा कालखंड होता अठराशे नव्याण्णव ते एकोणीसशे पाच. आता व्हॉईसरॉय हे पद कधीपासून निर्माण झालं? अठराशे सत्तावन्नला उठाव झाला आणि मग राणीचा जाहीरनामा आला. राणीच्या जाहीरनाम्यानंतर लगेचच भारताचा गव्हर्नर जनरल हे पद जाऊन काय झालं, व्हॉईसरॉय हे तिथे आलं. आणि लॉर्ड कॅनिंग हा भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल आणि भारताचा पहिला व्हॉईसरॉय. तर आता एक एक करून आपण पाहूया. जिथे महत्वाचं आहे तिथे मी इम्पॉर्टंट लिहितो, तिथे लक्ष द्यायचं. याने काय केलं तर एकोणीसशे एक मध्ये कृषी निरीक्षकाची नियुक्ती केली, बरोबर आहे. आणि त्याचं काम काय होतं तर कृषी संबंधी कार्याची देखरेख हा व्यक्ती करत होता. म्हणजेच काय तर कृषी निरीक्षकाची नियुक्ती करणारा कोण, तर कर्झन, हे लक्षात ठेवायचं, बरोबर आहे. तर काही मी तुम्हाला फ्लो चार्टद्वारे लक्षात ठेवायचं कसं हे सांगतो, बरोबर की नाही. आपण काय करूया, इथे कर्झन लिहूया, या सोंडक्याचं नाव, बरोबर आहे. आणि त्याने केलेले एक एक उपक्रम त्याच्या काळात जे झाले होते, बरोबर आहे. आता पहिलं आपण काय बघितलं, एकोणीसशे एक मध्ये कृषी निरीक्षक, कृषी निरीक्षक या पदाची निर्मिती, बरोबर आहे, हे पद त्याने निर्माण केलं कृषी निरीक्षकाचं. त्याच्यानंतर इथे तुम्हाला दिसत असेल उत्तर पश्चिम सीमा प्रांत याची निर्मिती करणारा हा कोण, हे नवीन प्रांताची निर्मिती कोणी केली, उत्तर पश्चिम कर्झनने केली, बरोबर आहे. आणि यंग हजबेंड याच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ गेलं होतं, म्हणजेच एक समिती, त्यात असलेली माणसं, त्याचं नेतृत्व करत होते यंग हजबेंड. एकोणीसशे चार मध्ये पाठवलं लासा म्हणजेच तिबेटमध्ये पाठवलं होतं. या एकोणीसशे चार मध्ये आणखीन एक घटना घडली होती, सहकार. इथे तुम्हाला दिसेल काय बरं, इथे लवकर नाहीये, इथे तुम्हाला दिसेल बघा, सहकार विभाग जो आहे याची स्थापना एकोणीसशे चार मध्ये, बरोबर आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल सर तोंडीच म्हणताय, म्हणून मी तुम्हाला दाखवलं. एकोणीसशे चार मध्ये त्याच्याही अगोदर एक घटना घडल्या होत्या, त्याही पाहू टप्प्याटप्प्याने, बरोबर आहे. हे झालं एकोणीसशे चारचं यंग, हे एवढं काही महत्वाचं नाहीये, त्यामुळे मी इथे तुम्हाला इम्पॉर्टंट म्हणून देत नाही, बरोबर आहे. त्यानंतर एकोणीसशे पाच मध्ये भारत लोकसेवा मंडळ, हा हे महत्वाचं आहे, कोणाच्या काळात, लॉर्ड कर्झनच्या काळामध्ये एकोणीसशे पाच ला. आणि सर डब्ल्यू फ्रेझर यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे दोन मध्ये पोलीस आयोग, जे आपल्याला अत्यंत महत्वाचं आहे. याचा अर्थ काय, आपण इथे लिहूया एकोणीसशे दोन मध्ये डब्ल्यू फ्रेझर, बरोबर आहे, यांच्या नेतृत्वाखाली कशाची स्थापना झाली, पोलीस आयोग, पोलीस आयोगाची झाली, हे लक्षात घ्या, ओके. आणि एकोणीसशे दोन मध्ये सर थॉमस रॅले यांच्या अध्यक्षतेखाली रॅले कमिशन आली होती, जी शिक्षणाच्या बाबतीत होती. आणि मग एकोणीसशे चार मध्ये विश्वविद्यापीठ हा आयोग झाला. आलं का लक्षात? हा आपल्याला अत्यंत महत्वाचा आहे. म्हणजे एकोणीसशे दोन मधल्या दोन घटना आणखीन पुढे आहेत का एकोणीसशे दोन मध्ये, ते पाहूया, नाही आहेत, बरोबर की नाही. एकोणीसशे पाच ला सर्वात जास्त झालेल्या आहेत. मग आपण काय करूया, इथे तर लिहिलेलंच आहे, बरोबर आहे. पण जर लॉर्ड कर्झनचं इथे जर आपण आणखीन एक असा फ्लो चार्ट तयार केला की एकोणीसशे दोन मध्ये काय काय घटना घडल्या होत्या, तर दोन घटना डब्ल्यू फ्रेझर यांच्या अध्यक्षतेखाली काय झालं, पोलीस आयोग. म्हणजे इथे दोन प्रश्न तयार होतील, कोणाच्या काळात पोलीस आयोग झाला, तर कर्झनच्या काळामध्ये. कोणत्या वर्षी, एकोणीसशे दोन. या समितीचे अध्यक्ष कोण होते, डब्ल्यू फ्रेझर. बघा एक दोन तीन चार प्रश्न तयार झाले, बरोबर की नाही. आणि आणखीन काय बघितलं होतं एकोणीसशे दोन मध्ये आपण, अं, इथे होतं ना आपण एकोणीसशे दोन मध्ये थॉमस रॅले, बरोबर आहे. मग इथे आपण लिहूया थॉमस रॅले, याला काय म्हटलं गेलं, तर याला म्हटलं गेलं रॅले कमिशन, रॅले कमिशन. आणि हे जे रॅले कमिशन आहे यालाच विश्व विद्यापीठ. आलं का लक्षात? हे बघा इथे काय म्हटलं होतं, अरे इथे आहे ना, हा विश्वविद्यालय आयोग, विश्वविद्यापीठ नाही विश्वविद्या विद्यालय आयोग असं संबोधण्यात आलं. कधी पण ते हे लक्षात ठेवा, हे नाव बदलण्यात आलं आणि कधी करण्यात आलं एकोणीसशे चार मध्ये. म्हणजे तुम्हाला एकोणीसशे चार ला जर का प्रश्न आला की रॅले कमिशनचं नाव बदलून विश्वविद्यालय कोणत्या वर्षी झालं तर एकोणीसशे चार, आणि रॅले कमिशनलाच विश्वविद्यालय हा आयोगाचं नाव दिलं देण्यात आलं. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवायच्या. पण रॅले कमिशन याची स्थापना एकोणीसशे दोन मध्ये आणि नाव बदललं गेलं विश्वविद्यालय ते एकोणीसशे चार ला आहे. त्यामुळे ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. एकोणीसशे एक झालं, एकोणीसशे दोन झालं. त्याच्यानंतर आपण इथे काय बघितलं होतं, हे झालं लासाचं एकोणीसशे चार, एवढं काही लक्षात नका ठेवू, बरोबर आहे. एकोणीसशे मध्ये सर अँटोनी मॅकडॉनल्ड यांच्या अध्यक्षतेखाली दुष्काळ निवारण्यासाठी स्थापना केली. हे इतकंसं महत्वाचं नाही. आता आपण एकोणीसशे पाच बद्दल जाणून घेऊया. हे झालं एकोणीसशे दोन पर्यंत. आता आपण काय करूया, एकोणीसशे पाच लिहूया, बरोबर आहे. या वर्षात बऱ्याच काही घटना घडलेल्या आहेत, त्या टप्प्याटप्प्याने पाहूया. आपण पहिलं काय बघितलं होतं, भारत लोकसेवा मंडळ, बरोबर आहे. पहिला पॉइंट भारत लोकसेवा मंडळ आहे. या मंडळाची स्थापना कोणाच्या काळात, कर्जनच्या काळात झाली, बरोबर आहे. त्यानंतर एकोणीसशे चार मध्ये पुरातत्व विभागाची स्थापना केली, बरोबर आहे. एकोणीसशे चार राहिले ते पण मी तुम्हाला सांगतो, पण आपण एकोणीसशे पाच घेऊया. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच मध्ये बंगालची फाळणी केली, आलं का लक्षात? ओके. त्यानंतर कॉलिन्स कॉर मॉनफ्रिक यांच्या नेतृत्वाखाली सिंचन आयोगाची, बरोबर आहे. आणि एकोणीसशे पाच मध्ये रेल्वे बोर्डाची स्थापना केली. हा म्हणजेच महत्वाच्या काय काय घटना आहेत बघा. एकोणीसशे पाच मध्ये बंगालची फाळणी, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण काय बघितलं, थॉम अरे बंगालच्या फाळणी, त्याच्यानंतर मॉन्फ्रिक हे सोडून द्या, सिंचन आयोग, आलं का लक्षात? एकोणीसशे पाच मध्ये रेल्वे बोर्डाची अत्यंत महत्वाचं काय आहे हे रेल्वे बोर्ड, आलं का लक्षात? आता एकोणीसशे पाच मध्ये जे स्थापन झालं याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एक घटना घडली, ती म्हणजे महिला जी आहे, या महिला कोण बरं, पहिली महिला रेल्वे बोर्डावर जी नियुक्त झाली ती जया वर्मा सिन्हा. हा महत्वाचा प्रश्न आहे. पहिल्यांदाच एकोणीसशे पाच नंतर एवढ्या इतिहासामध्ये रेल्वे बोर्डाची स्थापना झाली कर्जनच्या काळात, त्याच्यानंतरच्या कुठल्याही काळामध्ये कुठल्याही महिलेला नियुक्ती करण्यात आली नव्हती प्रमुख पदावर, ती ती आता पहिली महिला ही जया वर्मा सिन्हा आहे. आलं का लक्षात? आता याच्यामध्ये काय आहे, हा मुद्दा झाला आपला अत्यंत महत्वाचा, बंगालची फाळणी झाला, आला लक्षात. आणि याच कालखंडामध्ये काय घडल्या तर मित्रमेळा, बरोबर आहे, मित्रमेळा आणि त्याचबरोबर आणखीन काय, अभिनव भारत, बरोबर आहे. एकोणीसशे चारच्या दरम्यान हे आधीच झालं. हा मित्रमेळा, त्याचंच नाव नंतर अभिनव भारत. हे कोण आहेत? वि दा सावरकर, बरोबर आहे, यांनी स्थापन केली होती नाशिकला. आणि त्याचबरोबर काय झालं होतं? अनुशीलन समिती, बरोबर आहे, आपण तिथे बघितलं अनुशीलन समिती ही कुठे आहे? पश्चिम बंगालला स्थापन झाली. आणि आणखीन एक भारत सेवक समाज, बरोबर आहे, मी इथे लिहितो भारत सेवक समाज, या समाजाची स्थापना कोणी केली? गोपाळ कृष्ण गोखले. कोणी केली? गोपाळ कृष्ण गोखले यांनी स्थापन केली. आलं का लक्षात? हे एकोणीसशे पाच मध्ये, म्हणजे एवढ्या महत्वाच्या घटना या एकोणीसशे पाच मध्ये घडलेल्या आहेत, बरोबर आहे. बघा रेल्वे बोर्ड झालं, मित्रमेळा, अभिनव भारत, अनुशीलन समिती हे आपण लिहिलेलं आहे, बरोबर आहे. आणि त्याचबरोबर भारत सेवक समाज एकोणीसशे पाच गोपाळ कृष्ण गोखले यांनी स्थापन केलेलं, बरोबर आहे. आणखीन एकोणीसशे पाच मध्ये जाणून घेऊया काय घडलं ते. एकोणीसशे पाच आणखीन लिहितो कारण जास्त आहे, तिथे बोर्ड भरलाय म्हणून. आणखीन काय झालं इथे आपण बघितलं, लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना हा याच्याच काळामध्ये झाली होती. काय बरं? हम्म एकोणीसशे पाच इंडिया हाऊस हे कोणी केलं होतं? श्यामजी कृष्ण वर्मा. आलं का लक्षात? हे कुठे केलं होतं? ब्रिटनमध्ये. आलं का लक्षात? म्हणजेच इंग्लंडमध्ये. आणि अत्यंत महत्वाचा प्रश्न विचारला जातो कोणाच्या काळामध्ये, तर मला वाटतं एकोणीसशे पाच मधलं आपलं एकच राहिलेलं आहे, बरोबर ना? मग म्हणून मी इथे काय करतो, हे लिहित नाही, कृष्ण श्यामजी कृष्ण वर्मा एकोणीसशे पाच, नाईन्टीन फाय, ओके, बरोबर की नाही? म्हणजे याच्याच काळामध्ये इंग्लंडमध्ये काय झालं, ब्रिटनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना. आता एकोणीसशे चारचा एक थोडासा पॉइंट राहिला होता, तो आपण इथे लिहून घेऊया. हा तो पॉइंट का होता, एकोणीसशे चार मध्ये सहकार विभाग आणि पुरातत्व पुरातत्व विभाग जो आहे आणि सहकार विभाग या विभागाची स्थापना कर्जनच्या काळामध्ये झाली होती, हे लक्षात ठेवायचं. ओके, आता महत्वाचा प्रश्न काय येतो की तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या, त्याच्यामध्ये काय म्हणजे कसं विचारतात की भारतीय पुरातत्व विभागाची स्थापना ही कोणत्या व्हॉइसरॉयच्या काळात झाली. मग तो व्हॉइसरॉय होता, गव्हर्नर जनरल होता भारताचा, बंगालचा गव्हर्नर, बंगालचा गव्हर्नर जनरल, ते कधी कोणत्या काळात नाव बदलत गेलं, पद बदलत गेलं, हे सर्व तुम्हाला माहिती ठेवायचे आहे. तर या महत्त्वाच्या घटना आहेत, म्हणून हा व्हॉइसरॉय मी खास तुमच्यासाठी घेऊन आलो, कारण याच्यामध्ये बऱ्याच काही घटना घडल्या होत्या. आणि सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न विचारला जातो, तो मी बोर्डवर लिहितो तुम्हाला, की कोणत्या व्हॉइसरॉयची तुलना, हा तुलना म्हणा कोणाबरोबर केलेली आहे, हा तर कर्जनची जी तुलना आहे कर्झन या व्हॉइसरॉयची तुलना ही कोणाबरोबर केलेली आहे? औरंगजेबाबरोबर. कळलं? तर हाही प्रश्न असा विचारला जातो की कोणता व्हॉईसरॉय खालीलपैकी की ज्याची तुलना ही औरंगजेबाबरोबर केलेली आहे. आलं लक्षात? म्हणजे क्रूरता. हा, तर बंगालची फाळणी आहे, त्याच्यानंतर मित्र मेळावा, अनुशीलन समिती, अभिनव भारत, रेल्वे बोर्ड, त्यानंतर कृषी जो त्याच्या संदर्भात त्यांनी अधिकारी नेमला होता त्या संदर्भात आहेत, बरोबर आहे. पुरातत्व खातं आहे. हे सर्व काही महत्त्वाच्या घडामोडी आणि सर्वात महत्त्वाचं रॅले कमिशन जे शिक्षणाच्या बाबतीत आहे त्याचंच नाव नंतर विश्वविद्यालय आयोग करण्यात आलं. हे सर्व महत्त्वाच्या घटना ह्या कर्झनच्या काळामध्ये झाल्या होत्या. तर मित्रांनो, हे करण्यामागचं कारण काय की हे सगळ्या गोष्टी तुम्हाला सोयीस्कर उपलब्ध व्हाव्यात, जेणेकरून परीक्षेमध्ये तुम्हाला ह्या टप्प्याटप्प्याने जाणवत राहील. त्यामुळे काय करायचं, वर्ष टप्प्याटप्प्याने वाचायचे, त्यात गोंधळ नाही करायचा, कारण मग गोंधळ झाला की सगळंच मग आपल्या डोक्यामध्ये खिचडी होऊन जाते आणि मग आपल्याला सुचत नाही, समजत नाही नक्की कोणाच्या काळात काय झालं होतं. तर असे काही व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या कमेंट्स महत्त्वाच्या आहेत, काही सुचवायचं असेल तर सुचवा, ते स्वागतार्हही आहे. पण त्याचबरोबर लाईक करायला विसरू नका, कारण तुम्ही लाईक नाही केलं तर मग उत्साह येत नाही नवीन नवीन काही करण्याचा. त्यामुळे लाईक करत जा, शेअर करत जा. आपल्याबरोबर बरेच आपले मित्रमंडळी जे एका ध्येयाने झपाटलेले आहेत, तर त्यांना ही माहिती अत्यंत उपयुक्त उपयुक्त होईल आणि त्याचबरोबर त्यांना परीक्षेची भीतीही वाटणार नाही. आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, शेअर करायला विसरायचं नाही, कारण सबस्क्राईब नाही केलं तर असं नोटिफिकेशन व्हिडिओच्या तुम्हाला येणार नाही. तर आजच्यासाठी आपण एवढंच थांबूया. वेगवेगळे काहीतरी विषय घेऊन येत जाईन आणि जे तुम्हाला अत्यंत उपयुक्त असतील. तर आजच्यासाठी आपण एवढंच आज थांबूया इथेच. जय हिंद.